इस्लामपूर पोलिसांची अवैध धंद्यावरती मोठी कारवाई, लाखोंचा मुद्देमाल बरामद. सांगली जिल्हा माननीय पोलीस अधीक्षक व अपर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी इस्लामपूर विभाग यांच्या इस्लामपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय हरुगडे यांच्या आदेशानुसार इस्लामपूर पोलिसांच्या वतीने इस्लामपूर परिसरातील अवैध धंद्यावरती मोठी कारवाई करण्यात आली. दिनांक 7/2/2024 रोजी भवानीनगर ते येडेमच्छिंद्र जाणाऱ्या रोडवरून चार चाकी नंबर MH 10 CN 8956 या वाहनातून अवैध दारूची चोरटी वाहतूक होत असल्याची माहिती पोलिसांना भेटताच पोलीस निरीक्षक संजय हरुगडे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रेणी पोलीस उपनिरीक्षक परशुराम कांबळे व सोबतचे अंमलदार police Naik Bawdekar, police constable Sawant यांनी सदर वाहन पकडून सदर वाहनाचे चालक प्रदीप शिवाजी कुंभार, वयवर्षे 48, राहणार मोहिते वडगाव, तालुका कडेगाव यांच्या ताब्यात असणारा मुद्देमाल जप्त केला आहे. कुंभार यांच्याकडून पोलिसांनी 4900 रोख रक्कम, 6720 रुपयांच्या संत्रा दारूच्या 96 बाटल्या, 1680 रुपयाच्या टँगो दारूच्या बाटल्या, 5 लाख रुपये किमतीची टोयोटा कंपनीची कार नंबर MH 10 CN 8956, एकूण 5,13,300 रुपये किमतीचा एवढा मुद्देमाल सापडून आला असून पोलिसांनी सर्व मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदर घटनेतील आरोपी प्रदीप शिवाजी कुंभार यांच्या विरोधामध्ये इस्लामपूर पोलीस ठाण्याला गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास इस्लामपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय हरुगडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली श्रेणी पोलीस उपनिरीक्षक परशुराम कांबळे हे करीत आहेत.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.